ये युवक कांग युवक कांग्रेस का जन आक्रोश मोर्चा, ये एक आंदोलन था, क्योंकि आज कल्याण की जो परिस्थिति है, आज जो ट्रैफिक जो ट्रैफिक हो रही है कल्याण में, आज आप लोग सभी लोग देख रहे हैं रस्तों के हाल क्या है। रोड बनाने का बोलती है kdmc, आधे खड्डे करके रोड छोड़ देती है, बाकी का काम कहाँ है?
शिकार आहे.
बाकी का काम कहाँ है? यही तो हमें पूछना है kdmc से, लेकिन आयुक्त साहब तो हमें मिल भी नहीं रहे, वो तो आ भी नहीं रहे।
बाजारपेठ पोलीस स्टेशन आप किधर
और मोदी जी का जो
हो गया, हो गया, आप किधर हो? आएगा वापस वापस.
बोल बोल बोल.
आणि कल्याणकरांना साडेसहा हजार कोटीचा चॉकलेट आणि गाजर हे दिलं होतं स्मार्ट सिटीच्या नावाने. बघायला गेलो तर कल्याण आणि dombiwali फक्त नावाची स्मार्ट सिटी आहे. लोकांना स्वच्छ पाणी नाही आहे प्यायला, लोकांना फुटपाथ नाही चालायला. कल्याण स्टेशनची अवस्था एवढी खराब आहे, एक लेडीज वॉ वॉशरूम तर वॉशरूम निर्माण नाही करू शकतात. आपली एवढी खराब सरकार आहे. खडकपाडाचे पुढचं एरियाचा A Q I two fifty six plus झाला आहे. ह्याचं कारण काय आहे? K D M C आणि बिल्डरची दलाली. के डी एम सीने सर्व दलाली बिल्डरवर करून मोठे मोठे बिल्डरचं सँक्शन केलं आहे. आमचे कल्याणचे माजी आमदार भाजपचे नरेंद्र पवार साहेब सांगतात, भाजपला वन साईड कल्याण डोंबिवलीमध्ये आणा, आम्ही कल्याणकरांना एक चांगलं रुग्णालय देऊ. साहेब, माझा फक्त एवढंच बोलणं आहे, माझा फक्त एवढंच बोलणं आहे साहेब, तुम्ही पाच वर्ष पॉवरमध्ये होते, स्टेटमध्ये अकरा वर्षापासून तुमची सरकार आहे, सेंट्रलमध्ये तुमची सरकार आहे, सेंट्रलमध्ये अकरा वर्षापासून तुमची सरकार आहे, स्टेटमध्ये तुमची सरकार आहे, शिंदे साहेबांची तुमची मैत्री पक्ष आहे, तर तुम्ही कशाला निर्माण नाही केलं आहे? आमचं फक्त के डी एम सीला एकच अल्टिमेटम आहे, नवीन वर्षात कल्याणकरांना, डोंबिवलीकरांना स्वच्छ पाणी द्या, चांगले रस्ते द्या, ट्रॅफिक मुक्त कल्याण करा, नाहीतर युवक काँग्रेस तीव्र आंदोलन करेल. आणि आंदोलन असं करू, डायरेक्ट अभिनव गोयल साहेब जे आहे कमिशनर, त्यांच्या ऑफिसला आम्ही टाळा लावणार. जय हिंद, जय महाराष्ट्र. असा होता, आम्ही फॉर्टी एट आवर्स पहिले बाजारपेठ पोलिसांना इंटिमेशन दिली, चोवीस तास पहिले आयुक्त साहेबांना नोटीस दिली आहे, तरी पण आयुक्त साहेब आम्हाला भेटायला नकार दिला आहे. म्हणजे हे लोकशाहीची हत्या आहे. एक आम आदमी आवाज नाही उठू उठू शकतो का त्याची? अजून काय नाही साहेब, अजून पण आयुक्त आम्हाला भेटले नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करेल. आणि आयुक्त साहेबांना भेटायचं नाही तर कुर्सी खाली खाली करा. कशाला साहेब के डी एम सीच्या पदावर बसले आयुक्त साहेब? जय हिंद.